शुक्रवारी पाथर्डीच्या बाजार तळावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या परिवर्तन निर्धार यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. उपमुख्यमंत्री अजित पवारांसह इतर दिग्गज नेत्यांचा या यात्रेत सहभाग होता. शुक्रवारी पाथर्डीच्या बाजार तळावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या परिवर्तन निर्धार यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपलं मत व्यक्त केलंय. पवार यांनी केंद्रातील मोदी सरकार आणि राज्यातील फडणवीस सरकारवर जोरदार हल्ला चढवलाय. यावेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे, ज्येष्ठ नेते छगन भुजबळ, दिलीप वळसे, महिला प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ, आमदार वैभव पिचड, माजी आमदार नरेंद्र घुले, चंद्रशेखर घुले, पांडुरंग अभंग, प्रदेश सरचिटणीस शिवाजी गर्जे, डॉक्टर सर्जेराव निमसे, जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्षा राजश्री घुले, जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, महिला जिल्हाध्यक्षा मंजुषा गुंड, जिल्हा परिषद सदस्य प्रभावती ढाकणे, शेवगाव पंचायत समितीचे सभापती डॉक्टर क्षितिज घुले आदी यावेळी उपस्थित होते. जलयुक्त आणि महाराष्ट्र टँकरमुक्त झाल्याचा डंका पिटला जात असताना एकट्या पाथर्डी तालुक्यात एकशे एकोणावीस टँकर का सुरू आहेत? जलयुक्तमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालाय. जनता टँकर आणि चारा छावण्या मागत असताना सरकार डान्सबार आणि लावण्या देत आहे. पेट्रोल, गॅस सिलेंडरच्या किमती वाढल्या आहेत. पंतप्रधान मोदींची मन की बात म्हणजे सपशेल झूट की बात आहे, अशी टीका त्यांनी यावेळी केली आहे.
त्या जाहीर सभेच्या निमित्तानं आमच्या कृषी उत्पन्न बाजार समिती जी आहे त्यांचे बन्सी अठरे आणि गर्जेताई आणि प्रतापराव सगळ्यांनी मिळून एक इथलं भूमिपूजन पण शॉपिंग सेंटर शॉपिंग सेंटरचं आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. शेवटी ह्या पण मार्केट कमिट्या मोडीत काढण्याचं प्रतापराव यांचा डाव आहे. सहकारी संस्था मोडीत काढायच्या, मार्केट कमिट्या मोडीत काढायच्या, खाजगी मार्केट कमिट्या त्याच्यामध्ये आणायच्या. जे काही माझ्या ग्रामीण भागाला मदत करणारे जे जे काही काम आहे ते ते काम कसं उद्ध्वस्त होईल, त्याच्यातलं व्यापारी मोडला पाहिजे, हमाल मापाडी मोडला पाहिजे, माझा शेतकरी मोडला पाहिजे, ती संस्था पण मोडली पाहिजे. हे भाजप शिवसेनेवाल्यांचं काम चाललेलं आहे. आज मला महाराष्ट्र राज्य कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव ते शिपाई यांनी देखील आम्हाला शासकीय सेवेमध्ये सामावून घ्या अशा पद्धतीचं विनंती केलेली आहे. अशा खूप गोष्टी आहेत की ज्याच्यातनं संपूर्ण समाजामध्ये आज अस्वस्थता पाहायला मिळते. ती अस्वस्थता जर दूर करायची असेल तर भाजप शिवसेनेला बाजूला केल्याशिवाय तुम्हाला मला तरुणोपाय नाहीये. मागच्या वेळेस तुम्ही चंद्रशेखर घुले पाटलांना निवडून दिलेलं होतं, त्यावेळेस मला वाटलं शंकरराव गडाख निवडून येतील, आमचे चंद्रशेखर घुले पाटील निवडून येतील, तिकडे सुजित निवडून येईल. काय नाही राव, बदा बदा पाडून टाकलं राव तुम्ही. ही वैभव, त्याच्याच बरोबर संग्राम आणि राहुल जगताप तिघच निवडून आली, तिघ नवाट आली, पण ही काहीतरी तुम्ही असं केलं. मला एक कळत नाही, मी दिलीपराव, आमचे भुजबळ साहेब, आमचे असणारे जयंत पाटील, आम्ही सहा सहा वेळेला निवडून येतो. कसली लाट आली गेली तरी लोक आम्हाला निवडून देतात. लोकांना माहिती ही काहीतरी करतील. लोकांचं भलं करायचं असेल तर नुसत्या घोषणाबाजी करून चालत नाही, नुसतं पोकळ आश्वासनं देऊन चालत नाही, फसवणूक करून चालत नाही, दिशाभूल करून चालत नाही, गाजरं दाखवून चालत नाही. त्याच्याकरता खऱ्या अर्थाने प्रश्नाची सोडवणूक करायची असते आणि नेमकं हेच सरकार त्याच्यामध्ये कमी पडत आहे. त्याकरता निर्धार परिवर्तनाची यात्रा आहे. आज तुम्ही पहा, माझ्या पाथर्डीच्या परिसरामध्ये जलयुक्त शिवार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवलं गेलं, तसं माझ्या पाथर्डी परिसरामध्ये पण राबवलं गेलं. मग का पाथर्डीमध्ये आजच्या काळामध्ये एकशे एकोणीस टँकर, एक फेब्रुवारी आहे, फेब्रुवारी मार्च एप्रिल मे चार महिने जायचे आणि एकशे एकोणीस टँकर, माझ्या शेगावमध्ये तेहतीस टँकर. ही अवस्था. आणि खोटं सांगतात की जलयुक्त शिवाराने हजारो गावं टँकर मुक्त झालेली आहे. ट्रेडिंग कंपनी कांद्याचे आडते व व्यापारी सत्यनारायण मोतीलाल बिहानी, माझ्या शेतकऱ्याचं नाव काय? संजय बाबूराव आव्हाड, चिंचोडी. त्यांना कांदा होता एक हजार सत्याहत्तर किलो, एकोणीस नग, रक्कम मिळाली बाराशे बासष्ट रुपये पन्नास पैसे, तोलाई गेली नव्याण्णव रुपये पन्नास पैसे, हमाली आणि बाकीचं भाडं हे सगळं मिळून देयके रक्कम अकराशे त्रेसष्ट रुपये, ते सगळं वजा केलं, निव्वळ ते रक्कम पाच रुपये. हा सूर्य हा जयद्रथ. हे जे आहे हे मोदी साहेबांना कळत नाही का? हे देवेंद्र फडणवीस साहेबांना कळत नाही का? कृषी मंत्री भाऊसाहेब फुंडकरांचं निधन झालं, या सरकारला लाज वाटत नाही? एवढा मोठा समाज आहे, त्यांच्याकरता ताबडतोब दुसरा कृषी मंत्री द्यावा. आत्ताच्या घडीपर्यंत नवीन कृषी मंत्री नेमला नाही.
दोन राजे इथे गाजले महाराष्ट्राच्या पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळावर. या दोघांनी जे आहे परिवर्तन, एकानं राजकीय परिवर्तन घडवून आणलं, दुसऱ्यानं सामाजिक परिवर्तन घडवून आणलं. या ठिकाणी अनेक गोष्टीचा उहापोह झाला. एकशे एकोणीस टँकर सध्या सुरू आहे, बरोबर आहे? अख्खा महाराष्ट्र दुष्काळामध्ये आहे. लोक मागतायत टँकर आणि चारा छावण्या, आणि सरकार देतोय डान्स बार आणि लावण्या.
काय सांगायचं, गाईला वाजवा बाईला नाचवा, पुन्हा छमछंबा, असं हे बीजेपी सरकार. अरे आम्ही काय मागतो बाबा, आम्ही म्हणतो दुष्काळ अरे माफ चाललेला आहे, जरा टँकर द्या, चारा द्या. मग चारा दावणीला द्यायचा का छावणीला द्यायचा, याच्यावर चर्चा. हे मंत्री आले ना का यांना दावणीला बांधलं पाहिजे हो, त्या स्वतःला काय.
जो अपघात झाला त्या अपघात स्वर्गीय मुंडे साहेबांचा अपघात मृत्यू होऊ शकत नाही. पण आमच्या सारख्यांनी बोललं की म्हणजे बघा हे राजकारण करायला लागले, बघा लागला भाऊ बहिणीच्या मागे. आपण मुंडे साहेबांना काय म्हणतो? लोकनेते म्हणतो का नाही? लोकनेते म्हणल्यावर लोक आले ना, का त्याच्यातून मी एकटाच वेगळा झालो असं आहे का काही? मग एक गोष्ट नक्कीच आहे की जर सीबीआयची चौकशी झाली असेल तर एक महिन्याच्या आत सीबीआयच्या चौकशीमध्ये तो अपघातच आहे म्हणून सांगितलं असेल तर त्या अपघातामध्ये या देशाचे केंद्रीय मंत्री जातात. त्या अपघातामधल्या दोन ड्रायव्हर पैकी कुठल्या ड्रायव्हरला शिक्षा झाली आणि कुठल्या कोर्टात झाली आहे हे तुम्हाला आम्हाला कळायला नको, कळायला पाहिजे का नाही? मग आज आम्ही बोललो की राजकारण आहे. अरे सरकार तर तुमचं आहे, गल्लीपासून दिल्लीपर्यंत साहेबांवर प्रेम करणाऱ्या माणसाने तुम्हाला काय नाही दिलं? अरे तुमच्या सरकारने तर तुमच्या अंगावरच्या कातळीची जोळे करून जरी या पाथर्डीतल्या सामान्य माणसाच्या पायी घातले तर यांचे उपकार भेटू शकणार नाहीत, एवढं प्रेम यांनी जे माणसा चालवणार आहे. आज जर त्यांनाच या ठिकाणी वाटत नसेल हा घात आहे का अपघात आहे, मला त्यांना सुद्धा प्रश्न विचारायचा ही घटना घडल्यानंतर तुम्ही सुद्धा ट्विट केलं होतं आणि त्या ट्विटमध्ये तुम्ही सुद्धा संशय व्यक्त केले होते. मग काही मिनिटातच ते ट्विट का तुम्ही साफ केलं हे सुद्धा कळायला पाहिजे. हे प्रश्न आम्ही विचारले की आम्ही राजकारण करतो. अरे निवडणुका लांब आहेत, आज निवडणुका नाही आहेत, आज मतदान नाही आहे. आणि सय्यद सध्या कुणाचा सोयरा नाही की ज्याच्या म्हणण्यावर हे बोलेल. तो अमेरिकेतल्या एका अज्ञात ठिकाणाहून त्यांनी प्रेस कॉन्फरन्स दिली. पण एवढा अपमान तुम्हाला वाटतो याची चौकशी नाही व्हायला पाहिजे? दुसरा अपमान करायला आपल्याला नाही दिसत. बारा डिसेंबर दोन हजार चौदा ला तारीख सांगतो, स्वर्गीय मुंडे साहेबांचा वाढदिवस, गोपीनाथ गडाचं भूमिपूजन झालं. त्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमात मुंडे साहेबांच्या वारसाने मागणी केली आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्वर्गीय मुंडे साहेबांच्या नावाने ऊसतोड मजुराचं महामंडळ केलं. मी तीन वर्ष सभागृहात विचारतोय, कुठे महामंडळ, कुठे महामंडळ? एका प्रश्नाच्या उत्तरात मंत्री म्हणला महामंडळाचं ऑफिस परळीत आहे. म्हणलं परळीत तर मी राहतोय, मला तर कुठं दिसणार नाही. म्हणलं माझ्यासोबत चलन, मला एकदाच दाखव. पुन्हा कळालं की खोटं बोलतो. ज्या वेळेस हा खोटारडेपणा उघडा झाला त्यावेळेस राज्य सरकारला स्वर्गीय मुंडे साहेबांच्या नावाने काढलेलं ऊसतोड मजुराचं हे महामंडळ रद्द करावं लागलं. हा स्वर्गीय मुंडे साहेबांचा अपमान नाही? हा अपमान तुम्हाला वाटत नाही? मला वाटतो. तुम्हाला वाटत असेल की नाही वाटत असेल, घरी जाऊन तुमच्या मनाला विचारा. जर मनाला विचारा आणि तुमच्या मनाने जर उत्तर दिलं तर ही जी निर्धार परिवर्तनाची यात्रा आहे, ती ह्या सगळ्या अपमानाचा बदला घेण्यासाठी जो त्रास तुम्हाला झाला या साडेचार वर्षाच्या काळात, मग त्रास महागाईचा असो, त्रास शेतीमालाच्या हमीभावाचा असो, की त्रास कुठल्याही गोष्टीचा असो, तुमचा त्रास तो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा त्रास आहे.
पक्षाने कोणाला उमेदवारी द्यावी हा पक्षाचा श्रेष्ठींचा निर्णय असतो. पण नम्रपणानं मी माझ्या भूमीत भाषण करतोय, ही पक्षाकडे इच्छा व्यक्त केलेली आहे आणि हा प्रताप ढाकणे समोर कोणी असला तरी चितपट केल्याशिवाय राहणार नाही. मी आता नम्रपणानं सांगतो, शेवटी निर्णय आदरणीय पवार साहेबांचा आणि आपल्या सर्व मान्यवरांचा आहे, तो मला मान्य आहे. कारण आम्ही जरी आर्थिकदृष्ट्या प्रबळ नसलो तर आम्ही स्वाभिमानी माणसं आहोत, म्हणून पण वाकणार नाही ह्या वृत्तीचे आहोत. सळसळणाऱ्या रक्ताचा माणूस ह्या तालुक्यातला आहे आणि हा तालुका कधी स्वाभिमान गहाण टाकीत नाही, ते आमच्या उत्तरेला माहीत नाही. दक्षिण अविनाशजी उत्तरेतले सगळे म्हणत नाही, ज्याला बोलतोय ते तुम्हालाही कळतंय. तुम्हाला तुम्ही काय हसू नका वैभव. आणि म्हणून उत्तरेला आम्ही इथून हाकलून देऊ एवढा आम्ही निश्चितपणानं सांगतो.
प्रताप ढाकणे यांनी प्रास्ताविक केले असून ऋषिकेश ढाकणे यांनी आभार मानलेत. सी चोवीस ताससाठी सचिन दिनकर, पाथर्डी.
सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.